मन फड़क से अभी नातवाकडे जाऊन येईन गायकवाड मावशी, पोरग झोपलं असेल का? ये सबसे खतरनाक हमारा मन है और इस मन को काबू कर काबू रखने के लिए, क्योंकि पुराने जमाने में गाड़ी पे एक नाम लिखा रखा था, मालूम है आपको? जे ड्रायव्हर आहे त्यांना माहिती आहे, शेवाळे सर गाडीवर एक नाव पाठीमागं असायचं, उत्तम ब्रेक मनाचा ब्रेक. बात समझ में आ रही है? उत्तम ब्रेक मनाचा ब्रेक. ये क्यों लिखा था? हे कामून लिहिलं होतं जुन्या लोकांनी? हॅलो, उत्तम ब्रेक मनाचा ब्रेक, ये सबसे खतरनाक है. जब आपके मन में आता है ना तो गाड़ी कंट्रोल में रखना है. कौन सी? वो वाली. तो ये वाली गाड़ी को भी उत्तम ब्रेक होना चाहिए माइंड सेट के साथ. कभी लगे गुलाब जामुन खाए तो ऐसे नहीं है कि ब्रेक होना चाहिए हमारे पास. तो सबसे पहले हमारा जो मन है, मन को कंट्रोल करने के लिए नंबर वन काम करना पड़ेगा, आपको मेडिटेशन करना पड़ेगा. और लोग ये नहीं करते. फिर क्या होता है, सुख को बाहर ढूंढते हैं. सुख दुनिया से बाहर नहीं मिलेगा. सुख जिन चीजों से आपको सुख चाहिए ना, वहां से खाली आपको परेशानियां मिलेगी. सुख हमारे अंदर है, इसलिए हमारा मन सब सदा कैसे रहना चाहिए? फ्रेश रहना चाहिए, आनंदित रहना चाहिए. और हर चीज का जो कारण है ना, ये हमारा मन बनता है. इसलिए मैं बार बार कहता हूँ कि आपका जो सबकॉन्शियस माइंड है ना, आपका अंतर्मन है, यही भगवान से कनेक्टेड है. और इसे आप जब काबू में लाओगे ना तो आप लाइफ में सक्सेस बनोगे. ओके, तो चलो एनर्जी ड्रिंक के साथ हम आगे जाएंगे और बढ़िया एक्सरसाइज भी करेंगे, लास्ट में वीडियो भी देखेंगे.
Singer Gokul Sharma, Music by Sharma.
घातला साथ दिसते मी भारी जाणो अप्सरा मी खास. नखरेवाली तुझे निघाली घालून साडी लाल गुलाबी पागल करते
वाव, जोर से.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
हॅलो, पाय ना मागचा पाय ज्योती मॅडम खाली नाही टाकायचा. जसं आपण मला ऍडजस्ट पडतं, जसं आपण पहिली स्टेप केली होती ना, पाय पुढं,
नंतर ते बोलू. बोलू तुला काय बरं.
खाली टेकीत होती ना पायथा.
बरोबर? तो पाय असा केला होता पुढं. आता याला हे मागं लोटायचं, मागं. वेरिकोज वेन्स नहीं होगा, वेरिकोज वेन्स नहीं होगा. कोशिश करो, कोशिश करो.
तेच बोलून.
लगाओ.
दिसते मी भारी दादा फोटो माझा काढ.
आता संपले ना मकर संक्रांत संपली.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
जानेवारीच्या मुहूर्तावर व्यायाम करणारे पण संपले.
दिसते मी भारी दादा फोटो माझा काढ.
आता आम्ही दोघं असं ठरवलं, जोडीनं आणि गुढीनं आमच्या दोघांसाठी व्यायाम करायचा आहे. तुम्ही करा नाही तर नका करू, परंतु हेल्दी जीवन जगायचं असेल तर आमच्यासोबत या. गर्दी नकोय, दर्दी पाहिजे.
वरचा कवर.
काय? बरोबर आहे की नाही?
तू दिसया आहे डीजेवाल्याची लवर, प्रीतीच्या वहीचा वरचा कवर.
मग
अक्षय योगेशचं गाणं डीजेला व्हायरल होतंय ग. अक्षय योगेशचं गाणं डीजेला व्हायरल होतंय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग.
आपल्यासारखे
हे झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग.
आपल्यासारखे नाही.
दिलात झुपळाक झुपळाक झापूक झुपूक वाजत राहतय ग.
चिलेले चिलेले आयो आयो चिलेले, मस्ती में मस्ती में आयो आयो चिलेले, चिलेले चिलेले आयो आयो चिलेले, मस्ती में मस्ती में आयो आयो चिलेले, गुबा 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 महबूबा, नई नई मस्ती में और दिल रुबा, कभी कभी पल ये मिले हस्ती में।
बॉडी में जो खून होता है ना, वो पेट साफ न होने से बने वो गंदगी पूरे खून में जाती है. पहले आपका खून खराब होता है और वहां पे कोलेस्ट्रॉल बढ़ता है. इसका रीजन क्या है? पोट साफ होना. पोट साफ न झाल्यानंतर अनेक अनेक आजार, म्हणजे सगळ्या आजाराचं जर मूळ म्हणलं ना, आपलं पोट आहे, गट सिस्टम आहे. मग पोट साफ का नाही होत? हॅलो, बरेच जण फॉर्म्युला वन घेतो, फॉर्म्युला टू घेतो, फॉर्म्युला दहा घेतो, तरी माझं एक किलो वजन कमी होत नाही. का नाही होत? सगळ्यात इम्पॉर्टंट आपलं तुमचं पोट साफ होतंय का, तुमच्या मनाला प्रश्न करा. जर पोट साफ नसेल होत तर त्याच्यावर पहिलं काम करा. आणि हा व्हिडिओ बघा.
है वो होता है उनका खराब डाइजेशन। अगर तुम इतना सारा खाना खाओगे और उसमें से तुम्हारे शरीर में केवल इतना ही लग पाएगा, इतना ही खाना डाइजेस्ट हो पाएगा, तो कहां से तुम्हारी बॉडी हेल्दी रहेगी? सबसे पहली चीज ये समझो, ऐसी चीज बता रहा हूं, सात दिन अगर करके देखोगे तो तुम्हारा शरीर एकदम बदल जाएगा। केवल सात दिन में तुमको रिजल्ट मिलेगा। क्या करना है, बहुत ही आसान सी चीज है। जो भी खाना खाओ उसका टुकड़ा छोटा लो, छोटा कौर खाओ और उसे थोड़ा ज्यादा चबाओ। ये चीज बहुत आसान है, केवल सात दिन करके देखो, तुम्हारे शरीर में अलग ही ताकत दिखेगी। जो भी खाओगे वो अच्छे से डाइजेस्ट हो पाएगा।
उसके बाद अपने दूसरी टिप की बात करते हैं जो कि काफी इंपॉर्टेंट टिप है। जब आप खाना खा चुके हो तो खाना जस्ट खत्म करने के बाद में आपको थोड़ी सी अजवाइन या फिर थोड़ा सा जीरा अपने मुंह में रख के और धीरे धीरे उसको चबाना है और लार के साथ में पेट के अंदर करना है, मतलब धीरे धीरे चबाना है और धीरे धीरे ही अंदर उसको पेट में अपने डालना है, धीरे धीरे खाना है। तो इससे क्या होगा, इससे आपका डाइजेशन स्ट्रांग होगा और जो आपने खाना खाया है उसे पचने में काफी ज्यादा मदद मिलेगी, जो आपकी मसल्स ग्रोथ के लिए बहुत ही ज्यादा जरूरी है। उसके बाद बात करते हैं अपनी नेक्स्ट टिप की, जो कि है increase good bacteria in your gut. अब देखिए इससे मेरा क्या मतलब है, हमारे शरीर में दो तरह के बैक्टीरिया होते हैं, एक होता है बैड बैक्टीरिया जो कि हमारे शरीर के लिए खराब है और एक होता है गुड बैक्टीरिया जो हमारे शरीर के लिए अच्छा होता है। तो हमें क्या करना है, अपने शरीर में गुड बैक्टीरिया को बढ़ाना है। अब ये गुड बैक्टीरिया करते क्या है, ये हमारे शरीर में जो खाना होता है उसे पचाने में हमारी मदद करते हैं और इसीलिए हमें गुड बैक्टीरिया को बढ़ाना बहुत जरूरी है।
मैं सिर्फ तीन घंटा आपसे मांग रहा हूं। इस तीन घंटे के अंदर मैं आपको एडवांस एक्सेल के फॉर्मूलाज के साथ ए आई और चैट।
इससे पहले भी जो मैंने वीडियो बनाया था पाचन तंत्र पे, उसमें भी मैंने आपको बताया था कि आप लोगों को कर्ड यानी दही, जो भी हरी सब्जियां हैं इनको खाना चाहिए, जो भी नट्स होते हैं जैसे काजू बादाम इस टाइप की चीजें, ये जरूर नियमित रूप से खाते रहना चाहिए। इससे क्या होता है, आपके शरीर में गुड बैक्टीरिया बढ़ते हैं, आपके शरीर में जो एंजाइम्स हैं जो हमारे फूड को पचाते हैं वो बढ़ते हैं, और जब ये एंजाइम्स हमारे बॉडी में बढ़ेंगे तभी हमारा खाना सही से पच पाएगा। लेकिन मान लो अगर आपने कोई खाना खाया और वो सही से पचा ही नहीं तो कैसे हमारा खून न्यूट्रिएंट्स को पूरी बॉडी में पहुंचाएगा। सबसे बड़ा जो कारण होता है आपके खाने के ना पचने का, वो होता है अगर आपका लीवर कमजोर होता है। अगर आपका लीवर कमजोर होता है तो वो बाइल नामक जूस, बाइल एक लिक्विड होता है जो हमारे खाने को पचाता तो है, साथ में वो छोटे छोटे टुकड़ों में तोड़ देता है, जिससे हमारा शरीर जो भी न्यूट्रिएंट्स होते हैं उनको उसमें से खोज लेता है और हमारे पूरे शरीर में दौड़ा देता है। इस वजह से हमारा पूरा शरीर स्वस्थ रहता है और सही से काम करता है। तो अगर आपका लीवर कमजोर होगा तो कभी भी खाना सही से नहीं पचेगा, जो खाओगे पूरा का पूरा बाहर निकल जाएगा, तो आपकी मसल्स ग्रोथ नहीं हो पाएगी, आपका वजन नहीं बढ़ पाएगा। तो क्या करना है आपको अपने लीवर को स्वस्थ करने के लिए, कुछ बातें बताऊंगा, बहुत ध्यान से आप लोगों को सुननी है। देखिए, जब भी आपको लीवर को स्वस्थ करने की बात आती है तो हमें खानी चाहिए ग्रीन वेजिटेबल्स यानी हरी सब्जियां। जो आप ग्रीन वेजिटेबल्स खाते हो ये आपके लीवर को साफ करता है, क्लीन करता है। तो उसके बाद में आप जो भी चीजें खाते हो वो एब्जॉर्ब होती है सही से, आपके शरीर में सही से।
पोट साफ व्हायला पाहिजे की नाही? ओके, सगळ्यात खतरनाक आहे. तुम्ही नॉन व्हेज खा नाही तर गुलाबजामुन खा. पोट.
बाबासाहेब बाबासाहेब सर अनम्यूट करा, फोटो टाका मला एक.
येस सर, येस सर, लगेच पाठवतोय सर. बावीस किलो वजन कमी झालं, बावीस किलो फॅट लॉस झाला. आणि सर खरं तर माझंच पोट साफ होत नव्हतं, दोन दोन दिवस पोट साफ होत नव्हतं आणि अं, पूर्ण गॅसेसचा प्रॉब्लेम होता दिवसभर, किंवा दिवसभर चेहऱ्यावरती हा आनंद कधीच दिसला नाही, पोट साफ होत नव्हतं तर. आणि जसं मी या वेलनेस फॅमिलीत आलो, हे तर चालू केलं आणि जे आता दाखवलं सर सिम्पली प्रोबायोटिक त्रिफळा, मी पहिल्या दिवसापासून स्टार्ट केलं होतं सर. पहिल्या दिवसापासून पहिल्या दिवसापासून स्टार्ट केलं, खूप रिलॅक्स वाटला, वजन तर कमी झालं, खूप छान असं वाटतंय. आणि सर हे पण आपल्या सोबत आहेत साहेब.
मला एक सांगा, एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर, तुमचं वजन किती होतं
चौऱ्याण्णव किलो होतं सर,
आता किती किलो कमी केलं तुम्ही?
बावीस किलो केलंय, आता बहात्तर आहे.
ओके, आता पहिले किती किती दिवस पोट साफ होत नव्हतं तुमचं?
दोन दोन दिवस होत नव्हतं तर, आणि खाल्लं तर मग लगेच जायसारखं वाटायचं, पण होत नव्हतं.
आता होतं का पोट साफ?
आता एकदम ओके.
ओके, त्यांचा बिफोर आफ्टर फोटो सुद्धा आपण पाहू. ओके ओके, बोला पुढे गजरमल सर बोला. गजरमल sir,
yes sir, sir आहेत आपल्या सोबत, जाधव सर आहेत आपल्या सोबत. काल आले होते, बीएमआय केला आणि त्यांची पण चिकित्सा कृती आहे, त्यांचं पोट साफ होत नाही. येस सर, बघू शकताय सर, विश्वास माझाच माझ्यावर बसत नाही सर.
ते पहिले व्हाईट शर्ट मधले बाबासाहेब सर पाहिले कसे पुढारी होते, वर फोटो महामानवांचा फोटो आहे वर. येस बाबासाहेब सर हे पुढारीच होते ते आमचे. आणि आता आता जर पाहिजे नगरसेवक झाले असते एखाद्या वेळेस.
हे गजरमल सर, हे अप टू डेट हिरो आमचे अक्षय कुमार. आणि हा सगळा झालेला बदल खरोखर गजरमल सर सॅल्यूट तुम्हाला, कारण एवढं सोपं काम नाही, तुमची मेहनत आहे. तुम्ही तुमच्या वेलनेस कोचवर जो विश्वास ठेवला आणि हे त्याचं प्रतीक आहे. आज जवळजवळ चोवीस किलो पंचवीस किलो फॅट लॉस होणं सोपं गोष्ट नाहीये. तुमच्यासोबत आलेलं सरला एकच रिक्वेस्ट आहे, अगोदर पोट साफ होण्यावर काम करा. तुमच्या शेजारी जे बसलेले आहेत ना गजरमल सर, तुम्हाला प्रॉपर गायडन्स करतो, कारण आपल्याला पोट साफ होणं फार गरजेचं आहे. माझ्या शेजारच्या मॅडमचा पण प्रॉब्लेम आहे आणि त्या आता जवळ किती दिवसापासून येतं मॅडम? पाच दिवसात तुम्हाला काही न्यूट्रिशन घ्या म्हणलो मी, तुम्हाला काही खा म्हणलो का आमचं? नाही, कारण आम्ही म्हणतच नसतो, फक्त मुद्द्याला हात घालीत असतो. तुमचा प्रॉब्लेम काय आहे आणि तो सॉल्व्ह करून घ्या. शेवटी सांगायचं काम आमचं आहे, करायचं काम तुमचं आहे. असे रिझल्ट का घ्यायचे? कारण कोणाचा तरी फायदा होतो. काय झालं काय? ठीक आहे. त्यांचं सुद्धा पोट साफ नव्हतं होत. तेरा ते चौदा टॅबलेट त्या जवळजवळ आज त्यांच्या बंद झाल्या. हा डिस्क्लेमर आहे. आणि हा जर सगळ्या गोष्टी समजून घेतल्या तरच त्या आपल्याला त्याचा बेनिफिट होईल. कारण बऱ्याच लोकांचं पोट साफ न होणं हा सगळ्यात मोठा आजार आहे आणि लोक ते सांगत नाहीत. ओके गीता मॅडम बोला, अनम्यूट करा.
Yes sir, good morning sir.
Good morning, good morning बोला मॅडम.
सर खूप मस्त, एक नंबर वर्क झाला. आणि सर तुम्ही व्हिडिओ दाखवता त्याप्रमाणेच आपलं व्हिडिओसाठी मी एक आपलं नवीन केस आहे, एक सात आठ दिवसापासून चालू आहे. तर त्यांना लेप्रसीचा प्रॉब्लेम आहे सर. दोन काही ते सेन्सेशन नाही आहे सर. आणि डॉक्टरांनी सांगितलं त्यांना की ह्या दोन बोटांचं एक्सरसाइज व्यवस्थित नाही झालं किंवा प्रॉपर न्यूट्रिशन म्हणजे प्रॉपर डाएट घेतलं नाही, मेडिसिन घेतलं नाही तर पूर्ण हाताला.
मॅडम तुम्ही मेडिकल फील्डशी संलग्न आहेत, हे न्यूट्रिशन शरीराला चांगलं आहे?
येस सर, चांगलं आहे, सुंदर आहे आणि त्याचा काहीच बेनिफिट खूप आहे, साईड इफेक्ट काहीच नाही आहे सर. मी प्रॉपर घेते, प्रत्येक न्यूट्रिशन घेते. आता वुमन चॉईस आजपासून चालू करणार आहे सर.
तुम्हाला मुलगा एकच आहे?
Yes sir.
तुमचा मुलगा काय करतो ते सांगा एकदा.
फुटबॉल प्लेअर आहे. आता सध्या रिबिल्ड चालू आहे त्याचं आणि ट्वेंटी फोर हायड्रेट त्याला रोज लागतं दुपारी, तो दुपारच्या टायमिंगला रोज ट्वेंटी फोर हायड्रेट घेतो आणि डायनाशेक पण घेतो.
विचार करा, हे जर चुकीचं असतं एकुलत्या एक मुलाला रिबिल्ड दिला असतं की मॅडम, आणि तो पण फुटबॉल प्लेअर आहे, हे समजून घ्या. मॅडमने हे देण्याच्या अगोदर त्याचा ऐंशी बारा स्टडी केलाय, गुगलवर जा इकडे जा. मॅडम खरं बोललं, किती बारा स्टडी केला याचा? खरं बोला.
तर खूप आहे. काश्मीरी गावाच्या वेळेस मी आठ दिवस घेतले होते, मला साठे मॅडमांनी सांगितलं होतं, बट मी स्टडी केला सर काश्मीरी गावात आणि स्टडीमध्ये मी मला कॅफिन थोडं दोन दिवस मला वाटलं कॅफिन जास्त आहे, बट नंतर चहाचा बघितलं सर की मी चहामध्ये आणि कॅफिन, काश्मीरी कावा कॅफिन मध्ये किती फरक आहे. सगळ्यात जास्त चहामध्ये कॅफिन जास्त असतो आणि काश्मीरी कावामध्ये कॅफिन कमी असतो. त्यानंतर मी ऑर्डर करायला सांगितलं साठी मला पाहिजे म्हटलं. आणि नक्की सर प्रत्येक न्यूट्रिशनचे मी स्टडी करूनच घेते. कुठलाच न्यूट्रिशनचा साईड इफेक्ट नाहीये सर आपल्याला.
आता सासूबाईला काय दिलं मग?
सासूबाईंना सर प्रोटीन चालू आहे, मल्टीव्हिटॅमिन चालू आहे आणि आता सर मला म्हणते की कॅल्शियम आणि जॉईंट सपोर्ट पण त्यांना घे.
सगळ्यात अगोदर प्रयोग आमच्या रीता मॅडमवर झाला. रीता मॅडमला काहीच झालं नाही, मग सगळं घर न्यूट्रिशन घ्यायला लागलं. ओके, त्याच्यामुळं इथं सुद्धा अश्विनी मॅडमवर प्रयोग झाला. अश्विनी मॅडमचे मम्मी आहेत पाठीमागे, तुम्ही पहा. अश्विनी मॅडमचे मम्मी पाहिजे का तुम्हाला? हे बघा, आहेत का माग?
Yes yes.
हा, आता ह्या मम्मीला आम्ही काय सांगितलं, अश्विनी मॅडमच्या मुलांच्या लग्नामध्ये विचारलं पाहिजे, आपकी फ्रेंड आहे आपकी मामा आहे. हॅलो, जर मुलांची मैत्रीण बनून राहायचं असेल ना तर फिटनेस मध्ये यावं लागेल. नाही दहा हजाराची साडी घातली, बॉडी जर नीट नसेल तर काय उपयोग नाही. पाचशे की साड़ी भी अच्छी बॉडी रहेगी तो बढ़िया दिखती है. बात समझ में आ रही है? शालू लेने से पहले खुद को शालू जैसे बनाओ. ओके अश्विनी मॅडम, जमन का? मम्मीला भारी करायचे का? बरं आहे अशाच. हा,
नाही, उलट माझ्यापेक्षा लहान दिसली पाहिजे.
एकच नंबर आहे. अरे तुमच्या शेजारच्या मॅडमला
ते पण माझ्या मैत्रीणच आहेत. मी त्यांना कधी काकू नाही म्हणत. आमचं असं मैत्रिणीचं नातं असतं. तर त्या पण तसेच होणार आहेत.
शंभर टक्के शंभर टक्के. ओके, त्यांची कांदे लावले. आता यांना कांदे शहरातले यांना काय माहिती कांदे कुठं लावायचे. अश्विनी मॅडम माहिती आहे का कांदे कुठं लावावं लागायचे? म्हणजे वर लावायचे खाली? हा, तेवढं ते म्हणजे तेवढं गणित नाही माहिती आम्हाला.
तेवढं गणित नाही.
एक दिवस तुम्हाला घेऊन जाऊ आमच्याकडे कांदे कसे लावतात. ओके, बोला भाभी, काय म्हणता?
छान व्यायाम झाला सर.
खास करून म्युझिक छान झाला.
गाणे लय आवडले सर त्यांना. आम्ही सरांचे गाणे खूप आवडले.
अहो आम्ही सर म्हणजे दिग्दर्शकच होते, ते लय भारी गाणे लावले.
ऑपरेटिंग डान्स केला तिने आज खूप सर.
व्यायाम केला.
येस येस. आणि भाभी, पोट बीट साफ होतं का तुमचं?
हो हो.
खरं बोला खरं.
नाही नाही, मला मेडिसिन चालू आहे ना सध्या.
हा,
त्यांना बीपीचा त्रास आहे सर, बीपीचा त्रास आहे त्यांना.
बीपी कशामुळे होतो? गबाळ तसंच राहिलं ना, पाईपलाईनीत शेवाळ आलं पाण्याच्या, बीपी होतो.
येस सर, हो सर.
त्याच्यामुळे भुजबळ मॅडम आता शेवाळ काढायचं मशीन द्या त्यांना.
हो सर, ऑर्डर घ्यायची सर त्यांना पण.
सर माझा एक मोठा मी तीन महिन्यापासून आहे ना बीपीचे डबल गोळी खात होते पहिल्यांदा, आता सिंगल वर आले.
सर त्यांचा.
ओके ओके ओके. आता ते सगळंच बंद होईल, कलर पण गोरा पान होईल तुमचा.
हो सर, खरंच होईल. त्यांना सांगितलं सर सगळं.
शंभर टक्के शंभर टक्के. ओके, thank you भाभी.
हो सर, thank you sir.
तुमच्या शेजारचे मॅडम लय बारीक पाहिजे आमच्याकडे. मॅडम बोला तुम्ही बी
Shinde madam आहेत सर आपल्या त्या पाठीमागं.
बोला. शिंदे मॅडम बोला.
त्या बरेच दोन वर्षापासून करतात सर व्यायाम.
शिंदे शिंदे मॅडम म्हणजे सतीश शिंदे सरांचे मॅडम का?
हो सर, हो सर, हो.
हा, त्या मॅडम किती वर्षापासून व्यायाम करता सांगा बरं, खरं बोला.
या पुढं पुढे या. अडीच वर्ष झाले सर.
हा, अडीच वर्षात का बरं वजन कमी नाही झालं, खरं बोला.
तर त्यांचं एक व्यायामच होत नव्हता प्रॉपर घरी. त्या म्हटलं इथं आल्यापासून माझा छान व्यायाम होतो सर.
ऐकलं का? आपल्याकडे उत्तर लगे रेडी असतं. घरी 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 असं असता बा.
Yes sir. बिलकुल खरंच हो सर, बिलकुल व्यायाम करत नव्हते सर घरी त्या.
हा, आणि मग नवरा वैतागला, ते म्हणला आता मी तुला काहीच घेणार नाही, बरोबर आहे का?
नाही सर, अजून सुद्धा त्यांची तयारी सगळं घ्यायची.